हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा. अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. आपण 10व्या श्लोकाचं तात्पर्य 6व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पुढे वाचूया. प्रत्यक्षपणे कृष्ण भावना भावित असणारा मनुष्य हा सर्वोत्तम योगी असतो, कारण अशा भक्ताला ब्रह्म आणि परमात्म्याचे ज्ञान असते. तर जो प्रत्यक्षपणे भगवंतांची सेवा करतो आहे तर त्याला काय आहे? ज्ञान आहे भगवंतांविषयी, स्वतःविषयी, भगवंत आणि माझा संबंध काय आहे हे सगळं माहिती आहे. म्हटलंय ना की भक्ताला ब्रह्माचं पण, ब्रह्मनचं पण ज्ञान आहे, म्हणजे ब्रह्मज्योती म्हणजे काय आहे हे पण माहिती आहे, परमात्मा म्हणजे काय आहे हे पण माहिती आहे, आणि त्याला परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान असते. म्हणजेच काय आहे, <clears throat> भगवान श्रीकृष्णांचंही त्याला ज्ञान आहे. तर निर्विशेषवादी आणि ध्यानवादी योगी हे पूर्ण रूपाने कृष्ण भावना भावित नसतात. तर हे जे निर्विशेषवादी आणि ध्यानवादी म्हणजेच कोण आहेत, परमात्मावादी लोक आहेत, ते पूर्णपणे कृष्ण कॉन्शियस म्हणजे कृष्ण भावना भावित नसतात. तर असे हे जे निर्विशेषवादी आहेत ते काय आहे, फक्त भगवंतांच्या शरीरातनं बाहेर पडणारा जो प्रकाश आहे ब्रह्मज्योतीला आहे, त्याला ब्रह्मज्योतीलाच ते सर्वश्रेष्ठ मानतात. आणि जो ध्यान योगी आहे तो काय आहे, जरी परमात्मा हे कसं आहे, भगवंतांचं विष्णू रूप आहे, विष्णू रूप चार विष्णूचे चार भुजा हात असतात, शंख चक्र गदा पद्म त्यांनी धारण केलेलं असतं. तर ध्यानयोगी जरी परमात्मा या विष्णू रूपावर ध्यान करतोय तरी काय आहे, भगवान श्रीकृष्णांच्या जे दिव्य लीला आहेत त्या जाणणं, भगवंतांची सेवा करून भगवंतांचं प्रेम प्राप्त करणं हे काही ते करू शकत नाहीत, कारण ते भगवंतांची प्रत्यक्ष सेवाच करत नाहीत. तर मग हे सुख कोणाला प्राप्त होतं? भगवंतांच्या दिव्य लीला जाणणं, भगवंतांची सेवा करून प्रेम प्राप्त करणं हे केवळ भगवान श्रीकृष्णांच्या भक्ती करणाऱ्या भक्तालाच प्राप्त होऊ शकतं. तर भक्त आहेत ते काय आहेत, ब्रह्मन पण जाणतायत, परमात्मा पण जाणतायत, आणि आणखीन काय जाणतायत की भगवान श्रीकृष्ण हे सच्चिदानंद विग्रह रूप आहेत आणि असे हे भगवंत आध्यात्मिक जगतात राहत आहेत. आणि ही सगळी जी आध्यात्मिक जगत आहे, हे सगळं भौतिक जगत आहे, भौतिक प्रकटीकरण जी काय आहेत ती सगळी भगवान श्रीकृष्णांनीच निर्माण केली आहेत. असे हे भगवान श्रीकृष्ण आपल्या सगळ्यांचेच स्वामी आहेत, परमेश्वर आहेत, नियंत्रक आहेत, <clears throat> हितचिंतक आहेत, पालन पोषण करणारे आहेत, तर असा हा भक्त आहे, तो जाणतो वैदिक शास्त्राचा जो श्रवण करतोय अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून, आणि त्यामुळे तो जाणतो की जर मी भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली तर ह्या जन्ममृत्यूच्या चक्रातून पण मी सुटेन आणि भगवत धामात जे माझं खरं धाम आहे माझं, मी तिकडचाच रहिवासी आहे, तर तिथे जाऊन मी प्रत्यक्ष भगवंतांच्या सेवा करायला जाऊ शकतो. आणि हे ज्ञान त्या प्राप्त केलंय आणि त्यानुसार भक्त आहे तो ऍक्शन, कृती पण करतो आणि भगवंतांच्या सेवेत जोडला जातो. युंजीत कृष्ण भावनेमध्ये तो एकाग्र होतो. आणि म्हणून प्रभुपाद समजवतात इथे की पूर्णपणे कृष्ण भावना भावित व्यक्ती हा सर्वोत्तम योगी असतो. <clears throat> आता पुढे वाचूया. तथापि या सर्वांना या ठिकाणी आपल्या विशिष्ट प्रयत्नात सतत संलग्न राहण्यास सांगण्यात आले आहे. तर हा व्यक्ती आहे, इथे दिलंय ना, योगी युंजित सततम. तर जो काही प्रयत्न करतो योगी, तर त्या विशिष्ट प्रयत्नामध्ये त्याला सतत संलग्न राहायला पाहिजे. ज्याने काय होईल, जेणेकरून त्यांना यथासमय म्हणजे योग्य वेळी परमसिद्धीची प्राप्ती होऊ शकेल. तर <clears throat> हे काय आहे, ज्ञान योगी आणि ध्यान योगी आहेत, त्यांच्यासाठी मार्गदर्शन केलं असतं की त्यांनी आपले जे प्रयत्न आहेत ते सतत सुरू ठेवायचे आहेत आणि मग जो त्यांना काही जी परमसिद्धी आहे ती प्राप्त होऊ शकते. योग्याचे सर्वप्रथम कार्य म्हणजे आपले मन निरंतर श्रीकृष्णांवर एकाग्र करणे होय. तर आता हे जे श्लोकामध्ये वेगवेगळे शब्द आलेत त्याचं वर्णन सगळं प्रभुपाद पुढे करता आहेत. तर <clears throat> हा व्यक्ती काय करतो आहे, सर्वप्रथम त्याचं कार्य काय आहे, मन निरंतर श्रीकृष्णांवर एकाग्र करणे. युंजीत सततम आत्मानम. <clears throat> तर त्यांनी आपलं मन भगवंतांवर निरंतर, नाही अंतर, कंटिन्यू, सतत भगवंतांवर एकाग्र करायचं. सदैव श्रीकृष्णांचे स्मरण केले पाहिजे आणि क्षणभरही त्यांचे विस्मरण होऊ देऊ नये. तर सदैव भगवान श्रीकृष्णांचं स्मरण करणं म्हणजे काय आहे, प्रत्येक कार्य भगवंतांच्या संतुष्टीसाठी करणं. तर उदाहरण दिलं जातं यासाठी की स्वयंपाक करणारा जो भक्त आहे तो कायम सतत काय लक्षात ठेवतोय की हे स्वयंपाक मी भगवंतांसाठी करते आहे. तर हे विस्मरण होऊ देऊ नये, नाहीतर काय होईल, तो <clears throat> कदाचित काय आहे, अगदी नवीन लोक आहेत तर त्यांच्या लक्षात राहत नाही, तर ते चाखून वगैरे बघतात. पण ध्यानात ठेवलं पाहिजे की हे आधी भगवंतांना नैवेद्य दाखवला जाईल, भगवंत त्या नैवेद्याचा स्वीकार करतील आणि आपल्याला कृपेचा प्रसाद देतील आणि मग ते मला स्वीकार करायचं आहे. तर अशा प्रकारे प्रयत्नपूर्वक भगवंतांचं स्मरण करणं आणि विस्मरण होऊ न देणं. तर अशी कार्य हा भक्त करत नाहीयेत जेणेकरून का त्याला भगवान श्रीकृष्णांचं विस्मरण होईल. ह्याला म्हटलं जातं अनुकूल्यस्य संकल्प. भक्तीसाठी अनुकूल ज्या प्रेरणा देणाऱ्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्या तो व्यक्तीने काय केलं पाहिजे, स्वीकारल्या पाहिजेत. आणि प्रतिकूलस्य वर्जनम, ज्या भक्तीसाठी विरोध करणाऱ्या गोष्टी आहेत, त्रासदायक आहेत, अडचणी ठरू शकतात, अशा गोष्टींचा त्याने स्वीकार केला नाही पाहिजे. पुढे प्रभुपाद समजवत आहेत, <clears throat> भगवंतांवरील मनाच्या एकाग्रतेलाच समाधी असे म्हणतात. मनाची एकाग्रता साधण्यासाठी मनुष्याने नेहमी एकांतवासात राहिले पाहिजे आणि बाह्य विषयांपासून होणारा व्यत्यय टाळला पाहिजे. तर रहसी स्थित एकाकी याबद्दल प्रभुपाद समजवताना म्हणतात की तिथे त्याला काय करायचंय, मनाची एकाग्रता साधायची आहे आणि बाह्य विषयापासून होणारा व्यत्यय टाळला पाहिजे. म्हणजेच काय आहे, कोणाचं प्रजल्प करणं, कोणाविषयी चर्चा करणं, कोणाची निंदा करणं किंवा निंदा ऐकणं, आपल्या जीवनाला आवश्यक नसलेल्या अनेक साऱ्या चर्चा असतात, त्यापासून मनुष्याने स्वतःला दूर ठेवलं पाहिजे. तरच काय होईल, त्याचं मन आहे ते एकाग्र होऊ शकेल. <clears throat> त्याने अत्यंत काळजीपूर्वकरित्या आपल्या साक्षात्कारासाठी अनुकूल असणाऱ्या परिस्थितीचा स्वीकार केला पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे त्यांनी, की चांगल्या गोष्टी आहेत, मला भगवंतांचा साक्षात्कार होण्यासाठी ज्या चांगली परिस्थिती आहे ती स्वीकारली पाहिजे. अनुकूल्यस्य संकल्प. आणि साक्षात्काराचं बाधक असणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीचा त्याग केला पाहिजे. म्हणजे त्यांनी काय केलं पाहिजे, प्रतिकूल्यस्य वर्जनम. परिपूर्ण निश्चयाने युक्त होऊन त्याने स्वामित्वाच्या भावनेत गुंतविणाऱ्या अनावश्यक भौतिक वस्तूंच्या प्राप्तीसाठी अतिप्रयास करू नये. तर इथे प्रभुपाद समजवतायत की त्यांनी परिपूर्ण निश्चयाने युक्त झालं पाहिजे आणि स्वामित्वाची भावनेमध्ये गुंतवणाऱ्या अनावश्यक भौतिक वस्तूंच्या प्राप्तीसाठी हे मला पाहिजे, ते मला पाहिजे, यासाठी अतिप्रयास केले नाही पाहिजेत. म्हणजेच काय आहे, अपरिग्रह. तर बरेचदा आपण जीवनात बघतो की आपल्याला सारखं वाटत असतं की हे माझं आहे, ते माझं आहे, पण इथे म्हटलंय की प्रयत्नपूर्वक आणि पूर्ण निश्चयाने त्यांनी जाणलं पाहिजे की सगळं काही भगवंतांचं आहे आणि काही काळासाठी भगवंतांनी हे मला सांभाळायला दिलं आहे, पण आणखीन हवं आणखीन हवं ह्यासाठी अनावश्यक गोष्टी ज्या आहेत त्या वस्तूंच्या प्राप्तीसाठी अति प्रयास करायचा नाही. नाहीतर काय होतं, भोगी भावना आहे ती वाढत जाते. एक वैष्णव आचार्य म्हणताहेत, सांगतात एका प्रवचनात की जेव्हा मनुष्य आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी जमवून ठेवतो, हा 2-3 स्वेटरमध्ये चालतं आहे तरी खूप साऱ्या पुन्हा आणखीन आणखीन स्वेटर आणतोय, तर त्या वस्तू आहेत त्या त्याला सारख्या खुणावतात की तू माझा वापर कधी करणार, माझा वापर कधी करणार. तर अशा प्रकारे या अति गोष्टींचा साठा करणं, अनावश्यक गोष्टींच्या प्राप्तीसाठी अनावश्यक असे अतिप्रयास करण्याची काही आवश्यकता नाही. पुढे वाचते आहे, जेव्हा मनुष्य वास्तविकपणे कृष्ण भावना भावित होतो, अशी कशी अवस्था आली आहे, पूर्णपणे 100% तो कृष्ण भावना भावित झाला आहे, तेव्हा या सर्व पूर्ण अवस्थांचे आणि नियमांचे पालन पूर्ण रीतीने होते. तर आता जसं भगवंतांनी सांगितलं आहे की एकाग्र झालं पाहिजे, सगळ्या या श्लोकातल्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्या सगळ्या नियमांचं पालन होतंय. कारण प्रत्यक्ष कृष्ण भावना म्हणजे आत्मसंयम होय आणि यामध्ये स्वामित्वाच्या भावनेला मुळीच वाव नाही. तर कसं आहे, स्वामित्वाची भावना अजिबात ठेवत नाहीये. त्यांनी जाणलंय की सगळं काही भगवंतांचं आहे आणि मी आहे तो भगवंतांचा दास आहे, तर माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या मी भगवंतांच्या सेवेत लावणार आहे. तर पुढे इथे समजवलंय, श्रील रूप गोस्वामी कृष्ण भावनेचे स्वरूप पुढील प्रमाणे सांगतात. अनासक्तस्य विषयान यथार्हम उपयुज्यते निर्बंध कृष्ण संबंधे युक्तं वैराग्यमुच्यते. प्रापंचिकतया बुद्ध्या हरि संबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यागो वैराग्यं फल्गु कथ्यते. भक्तिरसामृत सिंधू 2.255 आणि 256 हे श्लोक. भाषांतर वाचूया आणि नीट समजून घेऊया. जेव्हा मनुष्य कोणत्याही गोष्टीवर आसक्त नसतो, पण त्याच वेळी तो जेव्हा श्रीकृष्णांशी संबंधित सर्व गोष्टींचा स्वीकार करतो तेव्हा तो मनुष्य स्वामित्वाच्या भावनेपासून वास्तविकपणे मुक्त झालेला असतो. तर विषय चालला आहे ना अपरिग्रह, स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त, यासाठी प्रभुपाद हे इथे दोन श्लोक देत आहेत. तर पुढे पण वाचूया उरलेल्या दुसऱ्या श्लोकाचा अर्थ. उलट पक्षी प्रत्येक वस्तूचा संबंध श्रीकृष्णांशी असल्याचे न जाणता जो सर्व वस्तूंचा त्याग करतो त्याचे वैराग्य अपूर्ण असते. तर शब्द थोडे जाणून घेऊया. अतिशय सुरेख श्लोक आहेत हे. अनासक्तस्य विषयान. तर हा जो पहिला श्लोक आहे तर त्याला म्हटलंय युक्त वैराग्यम उच्यते. शेवटचे शब्द आहेत बघा, म्हणजे युक्त वैराग्य ह्याला म्हटलं जातं, म्हणजे योग्य असं वैराग्य आहे. काय करतो ह्याच्यामध्ये व्यक्ती आहे तो अनासक्तस्य विषयात, तर तो कोणत्याही गोष्टींप्रती तो अनासक्त आहे, म्हणजेच आसक्त नाहीये. यथार अहम उपयुज्यते. तर त्यावेळी तो काय करतो आहे, निर्बंध कृष्ण संबंधे. सगळ्या गोष्टी आहेत, त्यांनी जाणलं आहे की या जगतातल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या भगवंतांनीच निर्माण केल्या आहेत, सगळ्याचे मालक भगवंतच आहेत, स्वामी आहेत. तर मग तो यथार अहम उपयुज्यते म्हणजे तो भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित असलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत त्यांचा तो वापर करतो, स्वीकार करतो. पण कसा आहे तो निर्बंध आहे, तो त्यात अडकून पडत नाही, म्हणजे स्वामित्वाच्या भावनेपासून तो काय आहे, मुक्त झालेला आहे. का? कारण प्रत्येक वस्तू ही भगवंतांच्या मालकीची आहे हे त्यांनी जाणलेलं आहे आणि त्या गोष्टींचा तो वापर भगवंतांच्या सेवेत करतो आहे. तर मग असा व्यक्ती जरीही वस्तूंचा वापर करतो आहे तरी त्या वस्तूंप्रती तो आसक्त नाहीये, म्हणून असं जे वैराग्य आहे त्याला युक्त वैराग्य असं म्हणतात. आता दुसरा जो श्लोक आहे प्रापंचिकतया बुद्ध्या, तर दुसरा व्यक्ती आहे, तर हे कसं वैराग्य आहे, शेवटचे शब्द बघा, वैराग्यम फल्गु कथ्यते. तर हे वैराग्य कसं आहे, फल्गु आहे, अपूर्ण वैराग्य आहे. कसं वैराग्य अपूर्ण आहे, ती कोणती गोष्ट आहे, प्रापंचकतिया बुद्ध्या. त्याची बुद्धी कशी आहे या वस्तूची, प्रापंचिक. अरे तो प्रत्येक गोष्टीकडे भौतिक गोष्ट म्हणून बघतोय की ही गोष्ट बापरे ही वापरली तर मी बंधनात पडेल, असे त्याचे विचार आहेत. कसा आहे हा व्यक्ती असा विचार करणारा? जर दुसरी ओळ बघितली, दुसऱ्या श्लोकाची, तर ती आहे मुमुक्षुभी. मुमुक्षुभी म्हणजे काय? मोक्षाची इच्छा असणारा, आकांक्षा असणारा व्यक्ती. तर ज्याला मोक्षाची इच्छा आहे तो ह्या प्रपंचिकतया बुद्धी ठेवतो, म्हणजे सगळ्या वस्तू आहेत त्यांना तो भौतिक वस्तू समजतो. आणि तो काय आहे? हरी संबंधी वस्तूंना. तर प्रत्येक गोष्ट आहे ती भगवंतांनी निर्माण केली आहे, भगवंत सगळ्याचे स्वामी आहेत, पण तो हा भगवंतांशी वस्तूंचा असलेला संबंध जाणत नाहीत. आणि मग तो काय करतो? मुमुक्षुभी आहे तो दुसऱ्या ओळीत परित्यागो, सगळ्या गोष्टींचा तो त्याग करतो. हा, <clears throat> वैराग्यम फल्गु कथ्यते, असं जे वैराग्य आहे ते काय आहे? अपूर्ण आहे, कारण आहेत त्या वस्तू तो भगवंतांच्या सेवेत लावत नाही. वस्तूंचा भगवंतांशी काही संबंध आहे हे त्याला ज्ञानच नाहीये. हे दोन श्लोक आपल्याला कळलेत. आता पुढे जाऊया आपण. कृष्ण भावनाभावित मनुष्य उत्तमपणे जाणतो की सर्व काही श्रीकृष्णांच्या मालकीचे आहे आणि याप्रमाणे तो कृष्ण भावनाभावित मनुष्य नेहमी वैयक्तिक स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असतो. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मी ह्याचा स्वामी, मीच उपभोग घेणार, या सगळ्या भावनेपासून तो मुक्त असतो. म्हणून त्याला आपल्या वैयक्तिक म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही गोष्टीची लालसा नसते, भोगीवृत्ती नाहीये, मला हे पाहिजे ते पाहिजे असं. कृष्ण भावनेसाठी अनुकूल गोष्टींचा स्वीकार कसा करावा आणि कृष्ण भावनेसाठी प्रतिकूल असणाऱ्या गोष्टींचा त्याग कसा करावा हे तो जाणतो. तर ज्या गोष्टी भगवंतांच्या कडे निकट नेणाऱ्या आहेत त्या गोष्टी तो स्वीकारतो आणि कृष्ण भावनेसाठी ज्या विरुद्ध गोष्टी आहेत त्या गोष्टी तो जीवनात स्वीकारत नाही. तो सतत अध्यात्मामध्ये स्थित असल्याने नेहमी भौतिक गोष्टींपासून अलिप्तच असतो. तर त्यांनी जाणलंय मी आत्मा आहे, भगवंत माझे स्वामी आहेत, ही सगळी प्रकृती आहे, निसर्ग आहे, ते सगळं आहे, ते जगतात आहे, ते सगळं भगवंतांनी बनवलंय आणि माझ्याकडे जे आहे ते मी भगवंतांच्या सेवेत लावणार आहे. त्यामुळे तो काय आहे, आध्यात्मिक प्रगतीसाठी सतत भक्तांच्या संघामध्ये मार्गदर्शन घेऊन अध्यात्मामध्ये स्थित आहे, भगवंतांच्या सेवेत मग्न आहे आणि मग ज्या भौतिक गोष्टी आहेत त्यांच्यापासून तो अलिप्त राहतो. <clears throat> भौतिक चर्चा वगैरे त्याच्यापासून तो अलिप्त राहतो. आणि कृष्ण भावना रहित असलेल्या व्यक्तीशी त्याला काहीच कर्तव्य नसल्याने तो नेहमी एकटाच राहतो. तर असा हा व्यक्ती आहे. तो कोणी म्हणेल की भक्त एकाकी राहतोय म्हणजे कसं, भक्त आहे तो भक्त संगात राहतो, पण भक्त हा कृष्ण भावना रहित जो व्यक्ती आहे, ज्याला भगवंतांची काही देणं घेणं नाहीये, केवळ भौतिक गोष्टींच्या चर्चा, भोगी वृत्ती ह्यातच जो मग्न आहे, त्याच्याशी या कृष्ण भावना भावित व्यक्तीला काही देणं घेणं नाहीये, तो त्यांच्याशी संग करत नाहीये. म्हणजेच काय, तो अयोग्य संघापासून दूर राहतो आहे. आणि प्रभुपाद शेवटी म्हणत आहेत की म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य हा परिपूर्ण योगी आहे. तर तो काय आहे, तो जाणतोय की सगळ्या गोष्टी भगवंतांच्या आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींचा उपयोग मला भगवंतांच्या सेवेत करायच्या आहेत. आणि असा व्यक्ती आहे तो काय होतोय मग, कृष्ण भावना भावित आहे, 100% कृष्ण भावना भावित, पूर्ण कृष्ण भावनेने भारित तो व्यक्ती आहे. प्रत्येक कार्य, चिंतन, स्मरण, काही कृती सगळं भगवंतांसाठीच तो करतो आहे, तर तो परिपूर्ण योगी आहे. तर आपला हा 10वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय.